नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चला गावाकडे आलो, मग इथून पुढं रेसिपी थोडे दिवस काही दिवस चुलीवरल्याच दिसतील तुम्हाला. त्यासाठी इथं चूल पेटवली आहे बासुंदी करण्यासाठी. चांगली चूल पेटवून घ्या, दणकट जाळ लागला पाहिजे बासुंदीला, तर भरपूर जाळ लागतोय. माती लावा पातेल्याला आणि पातेले ठेवा चुलीव, असं तापलं पाहिजे असं चार दिशान बघा. पातेलं तापल्याशिवाय आपली पुढली प्रोसेस चालू होत नाही. बघा पातेलं तापलं आहे, जरासं पाणी वतून घ्या पातेल्यामध्ये, चार दिवसांना आवाज आला पाहिजे, मग आपलं पातेलं तापलं म्हणायचं. आणि मगच दूध घाला पातेल्यामध्ये, म्हणजे आपलं दूध आता आटवताना आपलं पातेल्याला चिकटणार नाही, त्यासाठी पहिला पाणी वतायचं आणि एकसारखं हलवत राहावा. जवळजवळ 1 तास लागले मला ही बासुंदी करायला. 3-3.25 लिटर दूध आहे, भरपूर जाळ लागतोय आणि एकसारखं हलवत राहावा, दूध उतू जाते. कसला जाळ लागला आहे चुलीला, उतू येत आहे, त्यामुळे आता पळीच्या साहाय्याने हलवत राहावा. एकसारखं हलवायचं, थोडा थोडा वेळ थांबला तरी चालेल, खरं हलवत राहा, दूध उतू जाऊ देता कामा नाही. बघा भरपूर वेळ लागतोय बासुंदी व्हायला. आणि हे तर घरचं दूध आहे, आपण जर बाहेरचं दूध आणलं तर ते पातळच, हे तर घरचं दूध आहे गावाकडचं. चला दूध तिकडं तोपर्यंत आटतंय, तोपर्यंत इकडं आपण गोडची तयारी करूया. साखर घालायला, साखर आपल्याला वितळूनच घालायची आहे, तशी घातलं असतं तर पण चालेल, पण आपल्याला कलर काहीतरी चेंज करायचा आहे. सेम टू सेम वाडीला जशी असते त्याप्रमाणे करायची आहे आपल्याला बासुंदी. आपल्याला कोरडीच साखर अशी वितळवायची आहे, पाण्याचा वापर करायचा नाही. एकसारखं हलवत राहा, साखर करपू देऊ नका अजिबात. एकदा हलली नाही तर चिकटून करपत्या साखर, म्हणून हलवत राहा साखर पण. बघा आपली वितळण्याची प्रोसेस चालू होत आहे, एकसारखं हलवायचं, लागू देता कामा नये अजिबात कढईला. ह्याला जरा जाळ थोडा लावला असता तर चालेल.
आपलं थोडंफार दूध आटलेलं आहे आता आणि त्यामध्ये आपली साखर वितळलेली घाला. घालताना जरा हलवतच राहावा, दूध उतू येऊन बाहेर सांडते. बघा किती कलर चेंज झाला आपल्या बासुंदीचा. अगदी वाडीची बासुंदी असते सेम सेम झाला होता आणि चवीलाही तसंच. बघा वेलची पावडर घाला स्वादासाठी आणि हलवत राहा पुन्हा. साखर घातला एक 10-15 मिनिटंच बासुंदी आटू द्या, नंतर उतरून घ्या. तुम्हाला काही घट बासुंदी यायसाठी तुम्ही काय हे जर घातला असता तरी चालेल, कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून, पण आपल्याला नको आहे ती कॉर्नफ्लॉवर. खवा इथं मी थोडा खवा वापरला आहे घट्ट येण्यासाठी. बघा हलवत राहा. आता मी इथं खवा थोडासाच वापरला आहे, लई वापरलेला नाही आहे. अगदी सुट्टा सुट्टा करून घाला. साखर आणि खवा घातला असा की थोडा 15 ते 10 मिनिटंच हलवत राहा आणि मग उतरून ठेवा.